नाशिक पुन्हा हादरले. महालक्ष्मी नगरमध्ये युवकाची हत्या, दोघे ताब्यात. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंबड औद्योगिक वसाहतीजवळ असलेल्या महालक्ष्मी नगर परिसरात रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या युवकावर कोयत्याने सपासप वार करत निर्घृण खून करण्यात आला. प्रशांत भदानी, वय वर्ष 20 असे मयताचे नाव असून तो अंबड परिसरातील रहिवासी होता. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या प्रकरणी अंबड पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. दरम्यान मयत तरुण हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं समजत आहे. प्राथमिक माहितीनुसार प्रशांत भदाने हा रात्री दुचाकीवरून आपल्या घरी जात असताना त्याच परिसरात राहणाऱ्या आरोपीने त्याच्यावर धारदार कोयत्याने हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या डोक्यावर गंभीर वार झाले असून घटनास्थळी त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस तात्काळ दाखल झाले असून तपास सुरू आहे. अंबड पोलिसांनी या प्रकरणात दोन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 8 दिवसांपूर्वी मयत आणि आरोपी यांच्यात किरकोळ वाद झाला. या वादातूनच खून केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतो आहे. आरोपी आणि मयत हे एकाच परिसरात राहणारे असून त्यांच्या वादाचं कारण अजून स्पष्ट झालेलं नाही. सध्या अंबड पोलीस अधिक तपास करत असून हल्ल्यात वापरलेला कोयता जप्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण आहे. दरम्यान अंबड पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि मयताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात रवाना करण्यात आला आहे. रात्रीच्या सुमारास पावसाची रिपरिप सुरू असल्याने पंचनामा करताना अनेक अडचणी येत असताना दुसरीकडे अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस मधुकर कड यांच्या आदेशानुसार पोलिसांनी तात्काळ दोघा संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.